इंग्रजांशी हात मिळवणी करून पारसी लोकांनी मुंबईमध्ये सहा हजार एकर जागा मिळवली. शासनाने या जागा परत घेतल्या तर महाराष्ट्र राज्यावरील अर्धे कर्ज माफ होईल, त्या जमिनी परत घेतल्या तर आर्थिक विषमता दूर होईल, असं वक्तव्य आमदार बच्चू कडू यांनी केलंय. पाहुयात.
त्यांची आणि कष्टानं जगणाऱ्या लोकांची खरी लढाई आहे. साधं उदाहरण जर सांगितलं तर मुंबईला सहा हजार एकर जमीन ही सहा पारसी लोकांजवळ आहे. इंग्रजांनी ही जमीन त्यांना त्यांची हुजगेगिरी केली म्हणून दिलेली आहे. त्यांचे सगळ्या स्वातंत्र्य सेनानी किंवा जे काही शहीद झाले त्यामध्ये प्रचंड आम्ही पाहतोय का जी चापलुसी ज्या इंग्रजांची केली त्याला बक्षीस म्हणून सहा हजार एकर जमीन, एकट्या गोदरेजकडे तीन हजार एकर जमीन आहे. आता ही ताब्यात घ्यायला पाहिजे सरकारनं, म्हणजे सरकारी जमीन आहे, इंग्रजाची म्हणजे काय त्यांची काही स्वतः कमावलेली जमीन नाही आहे, ती सरकारच्या ताब्यात घेऊन लगेच द्यायला पाहिजे. आज मुंबईसारख्या शहरामध्ये पाय पसरवायला जागा नाही, झोपायला जागा नाही. सहा लाख लोक फुटपाथवर झोपतात अजूनही. ही अशा प्रकारची विषमता जी निर्माण होत आहे, एकटे ह्या जमिनी जरी ताब्यात घेतल्या तरी अर्ध कर्ज महाराष्ट्राचं फिटू शकतं, एवढी ताकद त्या जमिनीमध्ये आहे. त्या अनेक विषमतेच्या विषय आम्हाला सांगता येईल, वेळोवेळी ते सांगत राहू.